साहेब, काय सांगाल, आज तुमच्या अटल बांधकाम व घरेलू कामगार संघातर्फे बांधकाम कामगारांना आज तुम्ही हा भांडी वाटपचं पूर्ण सेट हे केलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
महायुती सरकारने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या शासनाने अतिशय चांगल्या प्रकारच्या योजना निरनिराळ्या विभागामध्ये जे आहेत त्याच्यामध्ये बांधकाम कामगारांसाठी ही अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची योजना आहे. बांधकाम कामगारांच्यासाठी, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी, त्यांच्या कुटुंबाला आरोग्यासाठी आणि त्याचबरोबर सबंध त्या कुटुंबाला लागणारं भांडी आणि त्याचा सगळा सेट, हा सेट प्रत्येक कामगाराला त्या ठिकाणी देण्याचं शासनाची योजना आहे. आज जे आमच्या या संघटनेच्या माध्यमातून नोंदवले गेलेले कामगार आहेत, समजा कळव्या भागामध्ये एक 200-250 आहेत, ठाणे भागामध्ये असे हजारो कामगार की जे नोंदणीकृत आहेत, त्या कामगारांना अशा प्रकारचे सेट हे दिले जात आहेत. आज या ठिकाणी कळव्यातले दोन प्रतिनिधी, दोन कुटुंब यांना आपण हे सेट देतोय, प्रातिनिधिक स्वरूपात देतोय आणि त्याच्यानंतर कामगार विभागातर्फे या कामगारांना दिला जाणारे निश्चितपणे यांच्या या कुटुंबाला याचा आधार नाही तर निश्चितपणे त्या ठिकाणी त्याचा खूप मोठी उपयुक्तता या सगळ्या संसाराला लागणाऱ्या सेटच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यामुळेच सरकार जे आहे ते सर्वांच्या पाठीशी आहे, बळीराजाच्या पाठीशी आहे, कामगाराच्या पाठीशी आहे, विद्यार्थ्याच्या पाठीशी आहे, महिला शक्तीच्या पाठीशी आहे. हेच याच्यावरनं आपल्याला अधोरेखित होत आहे.